नमस्कार मित्रांनो, मी MANOJ FULPAGARE, Shahada येथील मंदानी गावात आलो आहोत आपण. तर दादांना अमृत ज्यूसचा काय रिझल्ट आला आहे ते दादा स्वतः सांगतील. हां बोला दादा, तुमचं नाव सांगा आधी.
उदयसिंग सुरमाल पावरा.
उदयसिंग सुरमाल पावरा.
पावरा.
तुम्हाला ही बॉटल घेण्याचा अगोदर काय त्रास होता? बॉटल.
काय त्रास होय तुला बेन कोई दे.
हा.
पेटमध्ये.
पेट थोडा थोडा दुखत होता.
सुजावा.
सुजावा थोडा.
हा, दादांचा पोटामध्ये दुखत होतं आणि पोटात सूज आलेली होती आणि त्यांना जेवण पण जात नव्हतं.
सूज आलेली.
आणि हात पाय सुन्न.
हात पाय.
हात पाय.
आणि हात पाय सुन्न झालेले होते.
सुन्न झालेले होते. आता आई.
हा, तर ही बॉटल घेतल्यानंतर दादांना काय फरक पडला आहे ते सांगतील दादा.
आता थोडा फरक पडी गेला.
फरक पडलाय ना? चांगलं वाटतंय ना?
फरक पडला.
कामाला
आता जेवण, आता जेवण बी जेवण भरपूर जात आहे आता.
जेवण जात आहे ना आता?
काम करायला लागलो, पहिले व्हायचं नाही माझ्याकडनं.
हा, खाटला सोडायचं नाही.
खाट सोडायचं नाही, आता कामाला जायचं.
आधी काम पण व्हायचं, आता कामाला जायचं.
जसं मला फरक पडला तसं लोकांनी पण घ्यायला
हा.
हा.
घ्यायला पाहिजे का?
हा, मग.
घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
त्यांना बोलता नाही येत ना, अहिराणी पण नाही.
हा, त्यांना वाटतं हे.
मराठी.